आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
ते नोकरी नोकरी नोकरीच्या मागे लागू नका महाराज, आता व्यवसायात उतरा. कारण खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर बाहेरची लोक आमच्यापर्यंत आलीत, इथं व्यवसायामध्ये उतरू लागलीत आणि खऱ्या अर्थानं छोट्या छोट्या व्यवसायातून लखपती होऊ लागले आणि आमच्या जमिनी गुंठ्या गुंठ्यानं घेऊ लागले आणि आम्ही मात्र नोकरीच्या नादामध्ये खऱ्या अर्थानं आयुष्याची माती करू लागलो. मला सांगा, हे सगळे शेतकरी पोरं आहेत, आहेत का नाही? मग कितीतरी व्यवसाय असे आहेत. आज कांद्याची पावडर जर पाहिली ना महाराज, आज आपल्याकडे टोमॅटो, मला सांगा सगळे शेतकरी आहेत, टोमॅटोला बाजार नसेल आपण काय करतो महाराज? टोमॅटो फेकून देतो आणि शिव्या कोणाला देतो आपण? सरकारला. पण मला सांगा, टोमॅटोचे जर वेफर बनवले तर त्याला मार्केट नाही का? आता मला सांगा, इथं बसलेले सगळ्या सगळ्या आयांना तुम्ही उत्तर द्या, तुमच्या मुलीनं उद्याच्या काळात शेती करावी ना किंवा लग्न करून फक्त प्रपंच करावा, अशी किती आयांची इच्छा आहे? एकीचीही नाही. आणि त्या चुकीचं काय महाराज? तुम्हालाही वाटतं ना तुमची मुलगी शिकली पाहिजे, चांगल्या नोकरीला लागली पाहिजे, बरोबर? मग मला सांगा, तुम्ही जर 8 तास काम केल्यानंतर दमत असाल, उद्या तिन्ही नोकरी केली तर 8 तासानंतर तो काय रोबोट आहे का? तीही दमणार. मग ती दमल्यानंतर स्वयंपाक करील का? या एकदा सिटीत पाहिला, करेल का महाराज? 8 चपात्या घेऊन येते आणि मग मॅगी आणती, बरोबर? मग मला सांगा महाराज, आता विनोदाचा भाग सोडा, पण 8 तासानंतर ती काम करू शकेल का? नाही. मग जर ती दमत असेल तर त्या काळात ते काय करतील? दोन्ही जर शिकलेले असेल ते म्हणतील एवढे प्रोटीन मिळाले पाहिजे, एवढे व्हिटॅमिन मिळाले पाहिजे, एवढी कार्बोदकं मिळाली पाहिजे, एवढी कॅलरीज मिळाल्या पाहिजे. मग अशा वेळेस ते काय करतील? 5 मिनिटात काहीतरी तयार झालं पाहिजे. हे मॅगीनं 25 वर्षापूर्वी ओळखलं, म्हणून तर महिन्याला 2500 हजार कोटीचा टर्नओव्हर करायला लागले महाराज ते. पण मला सांगा, आता आपल्याकडे धना मेथी सगळे आहेत का नाही? मेथी सगळ्या पिकवतो की नाही पिकवत आपण? आपल्या भागात सगळ्यात जास्त आहे. मग जर बाजार नसेल आपण काय करतो? फेकून देतो. पण महाराज कधीतरी मॉलला जाऊन पहा, तीच ड्रायर केली तीच मेथीची जुडी जी तुम्ही फेकून देता ना, तीच मेथीची जुडी त्या ठिकाणी 50 रुपयाला मिळते. मग जर आमच्या पोरांनी आता खऱ्या अर्थानं लघुउद्योग केंद्रांकडून जर अनुदान घेतलं आणि मोठे डायरचे प्लॅन टाकले तर मला सांगा, जर मेथीला बाजार नसेल, पालकला बाजार नसेल, ती जर ड्राय केली, व्यवस्थित पॅकिंग केली तर ती विक्रीला पुढे जाणार नाही का? आणि ती जर विक्रीला गेली तर 4 महिने टिकते. मग मला सांगा, उद्या तुमची मुलगी जर घरी आली तर तिला माहिती मला हिच्यात एवढे प्रोटीन एवढे व्हिटॅमिन मिळणार आहे, गरम पाणी केलं त्यात तिने ती टाकली, 5 मिनिटात तिची मॅगी तयार झाली. पण आमची पोरं हा विचार करणार नाही, एक बुलेट मिळाली पाहिजे, लिंबाखालचा गॉगल घेतला पाहिजे, चला.
तू ही मेरी जिंदगी है, नाही तर मग बारवरती यही अपनी जिंदगी है. लय अवघड आहे महाराज. आमच्या मुलं जोपर्यंत महाराज, मी स्वतः शेतकरी आहे, माझ्याकडे कमीत कमी 25 गाय आहेत, मी ऊसाचे शेतकरी आहे. पण मला सांगा, आता एकच प्रश्न विचारतो, सगळ्यात जर चांगले दिवस कुणाला असतील तर शेतकऱ्याला आहेत. माझं उलट मत आहे महाराज, शेतकऱ्याला आहेत. पण झालंय काय, 15,000 ज्याला पगार आहे त्याच्याकडे त्याच्या पैशाचं नियोजन आहे. आमच्याकडे 15 लाख आले तरी आमच्या पैशाचं नियोजन नाही, म्हणून आमची गरिबी आहे. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं वास्तव आहे महाराज. आता शेतकऱ्याला ते कर्जमाफीचं फेड आल्यामुळं तुम्हाला सांगतो, हे बँका बुडण्याचं कारण हे कर्जमाफीचं फेडायचं ना. प्रत्येक शेतकरी इथं बसल्या कोणत्याही शेतकऱ्यांना सांगावं, महाराज मला कर्जमाफीची गरज आहे. शेतकऱ्याला कधीही कर्जमाफीची गरज नाही. फक्त खऱ्या अर्थानं आता NPK म्हणजे ही जी खतं आहेत ना, ही खतं जर त्याला योग्य हमीभावामध्ये मिळाली आणि त्याच्या शेतमालाला जर हमीभाव मिळाला, कारण महाराष्ट्रात जेवढा शेतकरी सगळ्यात सुखी शेतकरी आपला शिरूर म्हणजे नगर आणि पुण्याचा आहे, आहे का नाही? कारण आपल्याकडे हमीभाव देणारं महत्वाचं पीक म्हणजे ऊस आहे, बरोबर? आणि जर त्याच्या शेतमालाला हमीभाव यायला लागला आणि त्याची स्वतःची मुलं जर शेतीत शिकून उतरली आणि अभ्यासपूर्वक काम करू लागली, ऊस आपला विकतोय महाराज, का तरी जा त्या अंबानीच्या मॉलला पाहिला, ऊसाचे एवढे एवढेच तुकडे, एका ऊसापासून 750 रुपये कमवतात. आणि आम्ही, कारण काय याचं एकमेव आम्हाला पिकवायचं कळतंय, विकायचं कळत नाही. पण माझ्या शेतकऱ्याची पोरं ज्या दिवशी विकायला सुरुवात करतील त्या दिवशी खऱ्या अर्थाने ते बाकी काहीच विकणार नाही, ते आपला मालच विकतील, पण आपलं घर आणि गाव घडवतील. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि तुम्हालाही आता तुमच्याकडे येतो, तुम्हालाही मला सांगा, अहो एखादं पोरग महाराज स्वतःच्या कर्तृत्वानं जगणारी पोरं आता तुमच्या मुलींसाठी निवडा. कारण तुमची मुलगी जर महाराज दुःखात असेल ना, कितीही मोठ्या घरात असू द्या, आई 3 वर्ष बाप 4 वर्ष लवकर मरतो, हे वास्तव आहे. अरे अंबानीचं पोरग असू द्या, पण अंबानीचं पोरग जर व्यसनी निघालं, एक दिवस रोडपती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एखाद्या गरीबाचं पोरग असू द्या महाराज, पण स्वतःच्या कर्तृत्वानं जगणार असेल, एक दिवस अंबानी झाल्याशिवाय राहणार नाही. हे जीवनात कधी विसरू नका, हे जीवनात कधी विसरू नका. अहो महाराज, आणि हात जोडून विनंती करतो, ते लग्न साधी करा. कारण आता सध्या तुम्ही धडाका उठवलाय महाराज, कोरोनानं शिकवलं, मोठ्यातल्या मोठ्या बँक बॅलन्स असणारा सुद्धा मातीमोल झाला, वस्तुस्थिती आहे. आणि बँकेत कितीही पैसा असला, पैसा जीव वाचू शकत नाही, हे सुद्धा कोरोनानं दाखवून दिलं. आता लग्न साधी करा, लोकांची जिरवण्यासाठी आपली जिरून घेऊ नका. कारण काय झालंय महाराज, लग्न म्हणजे संस्कार आहे. हिंदू धर्मशास्त्र असं सांगतं, लग्न हा संस्कार आहे. पण आता आम्ही तो संस्कार म्हणून साजरा करत नाही, त्याला आम्ही सोहळ्याचं रूप दिलंय. आता तुम्हाला सांगतो, पहिली लग्न 4-4 दिवस चालायची, पण त्यावेळी 4-4 भाऊ एकत्र होते, 4-4 भावांचं एकत्र कुटुंब होतं. कर्ज जरी झालं तरी 4 भाऊ एकत्र असल्यामुळे ते फिटून जात होतं. आता आमच्या जमिनी मला सांगा गुंठ्या गुंठ्यामध्ये आल्यात, जर कर्ज झालं आत्महत्येशिवाय पर्याय का महाराज? बरं मला सांगा, लग्नाला जेवढा खर्च करता त्यापेक्षा जर त्यांच्या पुढच्या भवितव्यासाठी लग्न, तुम्ही लग्नाला 10 लाख रुपये तरी खर्च आपल्याकडे ते डीजेच लागतो आपल्याला डबल रॅकचा. आपला डीजे सोपा राहत नाही, भले कान फुटले तरी चालतील. अहो नेहमी ऑक्सिजनवरच म्हातारा घरात फुटफुट वर जाते, खाली येते. त्याला जशी पाण्याची गादी खाली बसवली ते फुटफुट असं वर जातंय आणि फुटफुट खाली येतंय. एवढं तर डीजे वाजवतोय, पण तो डीजेवाला पैसे घेऊन गेला, सगळी पोरं पिऊन घरी गेली. दुसऱ्या दिवशी म्हणतात मला मिळाली नाही. छे, हे कडे लग्न होतं का, मला मिळाली नाही. अरे एका बाटली पायी त्याच्या 10 लाखाची माती झाली ना महाराज. बरोबर आहे का चुकीचं आहे? माझं बोलणं कडू वाटेल महाराज तुम्हाला, पण मला सांगा लग्न साधी करा, कारण जमिनीचं आकारमान कमी होत चाललंय. आणि एकदा महाराज, कारण त्या बापाची अवस्था अशी आहे, आज महाराष्ट्रात होणाऱ्या आत्महत्यांचं जे प्रमाण आहे ना, हे खऱ्या अर्थानं कर्जबाजारीपणामुळे जे होतंय याचं एकमेव कारण लग्नामध्ये केलेला आवाजवी खर्च आहे. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आपल्याकडे तरी बरं आहे महाराज, इकडं जाऊन जर पाहिलं तर त्या लग्नांचा खर्च आवाक्याच्या बाहेर आहे. खोटा मोठेपणासाठी स्वतःच्या बापाची माती करू नका आणि खोट्या मोठेपणासाठी लोकांची जिरवण्यासाठी स्वतःची जिरून घेऊ नका. हात जोडून विनंती आहे. मला सांगा, पहिला काळ होता नोकऱ्या सरकारी भक्कम होत्या. आता काल मिळाली नोकरी उद्या राहील याची शाश्वती नाही. या ITच्या पोरांना विचारून पहा महाराज, लाख सव्वा लाख रुपये पगार असणारी पोरं 50-50 हजारावरती आता वर्क फ्रॉम होम करतायत. शोकांतिका आहे. बरं, पर्याय सुद्धा नाही कंपनी सोडून गेलं तर. बरं, ह्या कंपन्या ITचा 90% वर्ग हा परदेशी कंपन्यांवर आधारित आहे आणि परदेशी व्यवसायांवरती आधारित आहेत. मला सांगा, जसा आपल्या कोरोनाला तिकडंही आला आणि उद्या जर ह्या कंपन्यांनी काढता पाय घेतला तर तुम्ही पडद्याच्या मागं विचार करायला ज्या दिवशी शिकाल ना महाराज, त्या दिवशी आयुष्याचं सोनं होईल. म्हणून हात जोडून एक विनंती करतो, मोठेपणासाठी लग्न करू नका, आपली लेकरं सुखी व्हावीत म्हणून लग्न करा. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि एवढं जरी घेऊन गेलात तरी आजचा उत्सव सफल आहे महाराज, उत्सव सफल आहे. आणि माझ्या सगळ्या बहिणी तुम्हाला बरं, इथं जेवढी शेतकऱ्याची पोरं आहेत एकदा जोरदार टाळ्या वाजवा महाराज त्यांच्यासाठी. कारण जेवढी महाराष्ट्रात जर सगळ्या स्वाभिमानी पोरं कोणती असतील, आमची शेतकऱ्याची पोरं आहेत. आता मला सांगा, आपल्या धामारी गावात कमीत कमी 35 नवरदेव आहेत का नाही? 35-35चे आहेत का नाही? आहेत. मला सांगा, त्याला बाप म्हणतो येडेपणा करू नको, तुझं असं लग्न होणार नाही, तू तिकडे चाकण MIDC जाऊन चिटक, काय लागल ते तुला मी इकून पाठवतो, पण तू मागं येऊ नको. तो म्हणतो 35 आलोय, 40चा होईल, पण खोटं बोलून लग्न करणार नाही. नाही तर काही बापन काही पोर प्रत्येक गावातले हुशार राहतात महाराज. पप्प्याच्या लग्नाचं वय झालं, बाप म्हणतो काय लागल ते तुला इकून पाठवतो, पण चाकण MIDC मागं येऊ नको. दुसऱ्या दिवशी गावाला पेढे, माझा पप्पू चिटाकला. शेजारचा विचार करता मला 92% मार्क, याच्या पप्पूला 42% मार्क, MIDCतला कांता देवाला पावन झाला भाऊ. 5च महिने गेले, गावाला परत पेढे, माझा पप्पू परमनंट झाला. ते शेजारच्याला मुंग्या यायची वेळ आली. आणखी 8 महिने गेले, आता गावात 4-2 ईडी राहत्यात. ते म्हणले त्यांचा पप्पू परमनंट, आपली पोर देऊन टाकू.
10 लाख रुपये लग्नाला खर्च, धूमधडाक्यात लग्न केलं आणि 8-9 महिने गेले आणि मी चाललो होतो पुण्याला ह्याच मार्गाने. समोरून आला एक छोटा हत्ती, माग एक पलंग, एक फ्रीज, एक गॅसची टाकी. म्हणून पुढे डुकून पाहिलं, छोटा हत्तीचा ड्रायव्हर, ड्रायव्हरच्या बाजूला पप्पू, पप्पूच्या बाजूला गुड्डी. काय झालं बुवा? कंपनी अंबरनाथला गेली. <laughs> कमीत कमी आमची शेतकऱ्याची पोरं असं तर करत नाही. म्हणून माझ्या बहिणीनं वेळ भरपूर झाला, हात जोडून विनंती करतो, लग्न करताना इथून पुढं पार्ट्या पाहून लग्न करायचं नाही. हात जोडून एक गोष्ट सांगतो, इथून पुढं मुलात 12 गोष्टी असल्याशिवाय लग्नाला हा म्हणायचं नाही. तुमच्या हातवर झाले का बाबा असे? नाही ना अजून? बरं, जास्त बोलतो काय पाकिट वाढत आहे का? पण तुमच्याच बदल व्हावा ही अपेक्षा आहे. म्हणून महाराज लक्षात घ्या, माझ्या सगळ्या बहिणींना हात जोडून एक विनंती भावाच्या नात्याने करतो, इथून पुढे पार्ट्या पाहून लग्न करायचं नाही. इथून पुढे मुलात 12 गोष्टी असल्याशिवाय लग्नाला हा म्हणायचं नाही. पहिली गोष्ट, त्यानं जग नाही जिंकलं तरी चालेल, तो तुमचं मन जिंकणारा असावा. दुसरी गोष्ट, पत्रिकेचा विचार नंतर करा, पहिले त्याने कोरोनाच्या दोन्ही व्हॅक्सिन घेतल्यात का हे तपासून पहा. तिसरी गोष्ट, त्याचा रंग सावळा असेल तरी चालेल, मनानं मात्र तो गोरा हवा. चौथी गोष्ट, त्याचे केस लाल असले तरी चालतील, पण हुंड्यासाठी जाळून पोळून लाल करून तो मारणारा नसावा. पाचवी गोष्ट, त्याच्या डोक्यावर एकही केस नसला तरी चालेल, पण पोलीस डिपार्टमेंटमध्ये चुकीच्या कारणासाठी त्याच्या नावावर एकही केस नसावी. सहावी गोष्ट, रोज तो तुम्हाला चटणी भाकर खायला घालणारा असेल तरी चालेल, पण गावाला खोटा मोठेपणा दाखवण्यासाठी पतपेढी आणि बँकांचे कर्ज काढून पंचपक्वांना घालणारा मात्र नसावा. सातवी गोष्ट, तो खऱ्या अर्थानं गावात सप्ताह असेल ना, खऱ्या अर्थानं भंडारा उत्सव असेल ना, सगळ्यात पुढे पालखीच्या पुढे लेझिम खेळायला असावा, पण रात्रीच्या 12 नंतर घरी मात्र हालत डुलत लेझिम खेळत येणारा नसावा. आठवी गोष्ट, तो माझ्या शिवराय शंभूराजांसारखा लढवय्या असावा, पण पांचट रोगानं खऱ्या अर्थानं दगावणारा नसावा. नववी गोष्ट, तो अण्णाभाऊ साठेंसारखा भलेही गावोगावी फिरून पोवाडा गाणारा असावा, पण घरात 24 तास बसून काहीच काम न करता आचाट विचाट शिव्या देणारा मात्र नसावा. खऱ्या अर्थानं 11वी गोष्ट, तो माझ्या शंभूराजेंसारखा लढवय्या असावा, पण गावातल्या चौकात बसून दारूच्या बाटल्या मात्र फोडणारा नसावा. आणि 12वी महत्वाची गोष्ट, तो भक्त पुंडलिकाप्रमाणे आपल्या मायबापांची सेवा करणारा असावा. एवढ्या 12 गोष्टी आजपासून मुलात पहा. ज्या घरात जाल त्या घराचाही स्वर्ग होईल आणि तुमच्याही आयुष्याचा खऱ्या अर्थानं स्वर्ग होईल.